ज्याने आम्हाला परवा दिला होता इशारा त्यांचा आमचा इशारा आहे आम्ही मग हे सांगितलं की आम्ही होऊन कोणाला पाय लावत नाही आम्हाला लावल्यानंतर तो आम्ही सोडत नाही त्या उक्तीप्रमाणे असं कोणी समजू नये की या इथे आमचीच फक्त भक्तेदारी आहे बाकी कोणाची नाही आहे तर त्याने तर ते, ते विसरून जावं कारण आम्ही प्रामाणिकपणे काम करणारे बाळासाहेबांचे शिंदेसाहेबांचे समर्थक आहोत शिवाजी महाराजांचे मावळे आहोत आणि त्याप्रमाणे आम्ही काम करतोय परंतु ज्यावेळेला आम्हाला दुखवण्याचा प्रयत्न केला का मग आपल्याला पण समोर ज्याला दुःख भोगावं लागणार हे लक्षात ठेवा आम्ही बाकी काय जास्त काय बोलत नाही किंवा काय चालत नाही आहे परंतु जो आजचा पक्षप्रवेश आहे तो त्या दिवशीचा झालेला पक्षप्रवेश आणि आजचा पक्षप्रवेश ह्यावेळेला तुम्ही पण त्यावेळेला असणार होता जिथं असं मला वाटतं आहे आणि आजचा आहे ह्याच्यामध्ये काय असेल ते तुम्ही समजायचं तुम्ही सांगायचं आहे परंतु आम्ही जे काय केलेलं आहे ते आमची जी काय जनता आमच्याबरोबर आलेली आहे त्यांची जी काय कामं असतील अडीअडचणी असतील पण त्याला सामोरं जाण्याचं काम आम्ही तिन्ही आमदारांनी ठरवलेलं आहे आणि एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून आज ही मंडी आलेली आहे कारण ज्यावेळेला एकनाथ शिंदेसाहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेला भर भरून या नगरपंचायतीला दिलं हे कोणाला नाकारता येत नाही ही मग आम्ही जंत्री दाखवली आम्ही सांगितले त्यांनी एक काम फुडून दाखवावं परत आम्ही बोलणार नाही आणि म्हणून करता आजचा हा पक्षप्रवेश हा स्व इच्छेने आलेले लोक होते ह्याच्यामध्ये वेगळं काय नव्हतं आणि म्हणून आज मी त्यांचं स्वागत करतो त्यांना धन्यवाद देतो पहिला तर मुद्दा आम्ही त्या राजू साबेला सांगितलं नव्हतं आमच्या आईचं नाव द्या का एकनाथ साहेबांनी सांगितलं नाही आमच्या आईचं नाव द्या त्यांनी शिंदेसाहेबांच्या आईचं नाव दिलं गंगूबाईचं आणि आमचं विटाबाईचं ही दोन्ही नावं त्यांनीच हे केली आम्ही काय सांगितलं नाही आता आमच्या आईचं नाव कमी केलं आहे आता एकनाथ शिंदेसाहेबांच्या आईचं नाव कमी नाही केलं म्हणजे झालं एवढं तरी आम्ही मग कमावलं असं बोलू आम्ही थोडं कडवड बोलतो आणि वस्तुस्थिती बोलतो आम्ही चुकीचं बोलत नाही बोलणार पण नाही जी वस्तुस्थिती आमच्या कारकिर्दीपासून जी काय घडायल ती आम्ही बोलायचा प्रयत्न केला मग त्यांना कसं काय वाटेल घराच्या पालकमंत्री व्हावा त्यांना वाटेल ना की वेगळा कोणतरी व्हावा त्यासाठी त्यांना लकला भोग अरे ज्या मावळ्याने अडीच तिचं मंत्रिपद सोडलं त्या पालकमंत्रीपद कीच बाजकी चीज आहे ज्या अडीच वर्षाचं मंत्रिपद आणि कोण ग्रामपंचायतीचं सदस्यपद सोडत नाही तर मंत्रीपद सोडणं दूरच राहिलं महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये बरेचशेचं नाव कोरलं गेलं लक्षात ठेवा की मंत्रिपदाचं दिलेलं नाव आम्ही थांबवलो म्हणून विचारा त्यांना त्यांच्यात हिंमत आहे का बाबा मुख्यमंत्री आणि आम्ही पण मंत्री पाहिजे एकनाथ साहेबांनी केलं नाही मी मुख्यमंत्री असताना मुलाला मंत्रिपद दिलं नाही हे थोडंसं अनुभव आह अरे एकनाथ साहेबांच्या केलेल्या काम कर्तृत्वामुळेच ही महायुतीची सत्ता आली हे कोणाला नाकारता येतं आहे का मग त्याच्यामध्ये ते कमी कुठं आहेत जर कमी पडल्या असेल तर आमच्या पालकमंत्र्यावरती स्टे आला नसता हे लक्षात ठेवा